नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. आज भीमजयंतीच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. एक 12 वर्षापूर्वी लिहिलेला लेख व्हॉट्सअपनी समोर आणला, फेसबुकनी, आणि मला असं वाटलं की त्या जुन्या लेखाच्या मुद्द्यांवरती आज परत एकदा सगळ्यांच्या समोर ठेवावं. आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं, भीम जयंतीच्या निमित्तानं स्वतः बाबासाहेबांनी बुद्ध अँड his Dhamma ह्या पुस्तकामध्ये त्याची जी प्रस्तावना लिहिलेली सविस्तर अशी फार सुंदर बुद्धाच्या चरित्राची, भगवान गौतम बुद्धांच्या चरित्राची त्यांनी मांडणी केलेली आहे. आणि तो जो एक तर्कनिष्ठ वृत्ती दाखवून त्या चौकटीमध्ये जी मांडणी केली मला ती फार महत्त्वाची वाटते. आज ज्या पद्धतीनं आपण बिनडोकपणे आंबेडकर जयंती साजरी करणं असो किंवा दुसऱ्याही जयंत्या, म्हणजे असं काही नाही की आज काल रात्रीपासून जे डीजे धिंगाणा चाललेला आहे. मी यापूर्वी रामनवमीला कसा धिंगाणा चालू होता, गणेश जयंतीला कसा नेहमी सुरू झालेला आहे. बाबासाहेबांनी स्वतः भगवान गौतम बुद्धांचं चरित्र मांडत असताना जे अप्रतिम असं लिहिलेलं आहे आणि जो समन्वय तेव्हा बाबासाहेब मांडू दाखवू पाहत होते तो आज बाबासाहेबांचे अनुयायी तर सोडाच, बाकीचे पण सवर्ण किंवा बाकीचा पण समाज दाखवायला तयार आहे. आमच्या एका दलित मित्राने, ते फार आमचा अतिशय जवळचा आहे, जेव्हा जातीपाती माहीत नव्हत्या, आणि योगायोगानं त्याचे जे जवळचे 4 मित्र आहेत, एक मराठा, एक ओबीसी, एक दलित आणि मी एक ब्राह्मण. हे काही मुद्दामून झालं नाही, पण झालं त्याच्या बाबतीमध्ये असं. त्यानं नवीन घर बांधलं आणि त्या घराला नाव काय द्यावं, तर मला असं वाटलं की आपण बाबासाहेबांचे काही संदर्भ बघून त्याच्यामध्ये असं समन्वयवादी एखादं नाव सापडतं. तर इसवी सन 78 मधला कुषाण राजा कनिष्क ह्याचं नाव मला सापडलं. त्यानं चौथी धर्मसंगती भरवली होती, चर्चा केली होती विद्वानांना बोलून, आणि त्याचं विवेचन करणारा ग्रंथ संस्कृतमध्ये लिहिला, पालीमध्ये नाही. संस्कृतमध्ये लिहायचं कारण असं होतं की आपल्याला जे मांडायचं, ज्या विद्वानांच्या समोर मांडायचं ते आपल्याला त्यांच्या भाषेत जाऊन मांडावं लागेल, जेणेकरून त्यांना ते कळेल. बाबासाहेबांनी मूकनायक आणि बहिष्कृत भारत हे नियतकालिका सुरू केल्याच्या नंतर त्यांच्या शीर्षकाच्या वरती बोध वाक्यसारखी जी वापरली ते ज्ञानेश्वरीतलं ओवी वापरली, दुसरं तुकाराम महाराजांच्या गाथेतला शब्द वापरलेला आहे, अभंग वापरलेला आहे. जेव्हा त्यांच्या अनुयायांनी विचारलं की हे असं कसं काय आपण त्या परंपरेच्या विरोधात लढतो आहोत, तेव्हा बाबासाहेबांनी दिलेलं उत्तर फार महत्त्वाचं आहे की शेकडो वर्षांपासून ह्या संतांनी सर्वसामान्य लोकांच्या पचनी पडेल अशी भाषा रुजवली आणि ती भाषा मला फार महत्त्वाची वाटते. <clears throat> माझा तर समाज पूर्णपणे अशिक्षित आहे. असे समन्वयवादी बाबासाहेब. राजपुत्र गौतम राजवाड्याच्या बाहेर पडला, त्यांना एक मृत्यू बघितला, त्याने एक वृद्ध बघितला, त्याने एक रोगी बघितला आणि त्याला साक्षात्कार झाला, अशी कथा आहे. धडा होता जुना आम्हाला शाळेच्या अभ्यासक्रमात. तो खोडून काढत बाबासाहेब असं म्हणतात की भगवान गौतम बुद्धांनी वयाच्या 29व्या वर्षी परिव्राजक बनून, म्हणजे तो संन्यास स्वीकारला, मग त्यांना तोपर्यंत काही दिसलेलं नव्हतं.
त्या शाक्य संघामध्ये 20 वर्षाच्या सगळ्या तरुणांना प्रवेश होता. म्हणजे आजच्या भाषेतली लोकसंख्या, लोकसभा म्हणूयात आपण. तिथे सगळे निर्णय बहुमताने व्हायचे आणि तिचा नियम असा होता की जो निर्णय झाला तो त्याच्यावरती मतदान घेतलं जायचं आणि एकदा निर्णय झाल्याच्यानंतर सगळ्यांना मान्य असायचा. जर हा निर्णय अमान्य केला तर एक तर देहांत शासन होतं, दुसरं देशत्याग होता आणि तिसरं म्हणजे त्याच्या कुटुंबावरती बहिष्कार टाकला जायचा आणि त्याची जमीन काढून घेतली जायची. आता शाक्य आणि कोली यांच्यामध्ये रोहिणी नदीच्या पाण्याच्या वाटपावरून जो झगडा झाला तेव्हा, आणि तेव्हा या शाक्यांनी त्यांच्यावरती अतिक्रमण करायचं ठरवून इथे पहिल्यांदा संघर्ष उभा राहतो आहे की भगवान गौतम बुद्ध, तेव्हाचा राजपुत्र असलेला गौतम हा उभा राहून म्हणतो की मला हे मंजूर नाही. मतदान झालं, युद्ध करायचं ठरलं, तो म्हणला तरी सुद्धा माझ्या बुद्धीला हे पटत नाही, युद्ध नाही केलं पाहिजे. ते म्हणे आपला तर नियम आहे, त्यानं सगळं म्हणजे तुमची जी शिक्षा आहे ते मला मंजूर आहे, देहांत मला स्वीकार आहे. पण हे म्हणाले की असं कसं, इतका बुद्धिमान चांगल्या घरातला राजपुत्र असलेला त्याला देहांत शिक्षा कशी द्यायची, देशत्याग आपण ह्याला हाकलून कसं द्यायचं, सामाजिक बहिष्कार, त्याला मात्र स्वतः गौतम बुद्धांनी विरोध केला की नाही, मला हे मंजूर नाही, माझ्या कुटुंबाला त्रास नको. या सगळ्यावरती पर्याय म्हणून मी स्वतःच परिव्राजक म्हणजे मी स्वतःहून संन्यास घेतो. मग हे सगळ्यांना मान्य झालं. आणि पुढचा जो प्रसंग बाबासाहेबांनी लिहिलेला आहे याचा कोणी उल्लेख करत नाही. परिव्राजक बनण्यासाठी कुटुंबियांची आणि विशेषतः पत्नीची परवानगी लागते. यशोधरेपासून यशोधरेची परवानगी मागत असताना जेव्हा बाबासाहेब परवानगी मागताना जेव्हा बोलतात तेव्हा म्हणजे गौतम बुद्ध जेव्हा विचारतात तेव्हा तिनं दिलेलं उत्तर बाबासाहेबांनी लिहिले, फार महत्वाचं आहे. ती म्हणाली की आप्तजनांचा सुद्धा त्याग करून तुम्ही परिव्राजक बनत असाल तर तुम्ही जे काही आता हे दुःखाचं मूळ शोधण्यासाठी जात आहात, संघ का म्हणजे अभ्यास करण्यासाठी जात आहात, तर तुम्ही सकल मानव जातीच्या कल्याणाचा मार्ग शोधा. ती असं नाही म्हणली कुटुंबाच्या कल्याणाचा, ती असं नाही म्हणाली की शाक्य संघापुरता आपल्या याच्यापुरता कल्याणाचा, ती असंही नाही म्हणाली की आपल्या प्रदेशापुरता, ती असंही नाही म्हणाली की रोहिणी नदीच्या काठावरच्या सगळ्यांपुरता, कारण की त्या नदीच्या पाण्यावरून भांडण होतं. यशोधरा असं म्हणाली की सकल मानवजातीच्या कल्याणाचा मार्ग शोधा. काही वर्षाच्या नंतर ते सगळा मुद्दा मिटला, संघर्षाची तयारी म्हणजे सुटला तो सगळा संघर्षाविना, आणि ते सगळे लोक ह्याला शोधत निघाले की ते सगळं मिटलेलं आहे, ज्या कारणामुळे तू संन्यास घेतला ते कारण मिटलेलं, आता तरी वापस ये. जेव्हा त्यांची भेट झाली त्या शिष्टमंडळाचे गावकऱ्यांची, तेव्हा बुद्धांनी त्यांना सांगितलं की आता मी वापस यायचं काही कारण नाही, की मी दुःखाचं मूळ शोधायला निघालेलो आहे आणि ते काय आता आपल्या राज्यापुरतं आणि हे राहिलेलं नाही, आता मला सकल मानवजातीच्या कल्याणासाठी दुःखाचं मूळ शोधायसाठी तपश्चर्या करायची. आणि त्या 12 वर्षाच्या कालखंडामध्ये साधू, ऋषी, मुनी, त्यांचे ग्रंथ, त्यांनी केलेली मांडणी या सगळ्याचा अभ्यास केल्याच्या नंतर गौतम बुद्धांनी नवीन दर्शनाची रचना केलेली.
म्हणजे असं नाही की उठलं वाटलं आणि लगेच आता जे संघर्ष चालू झाला अर्धवट माहिती घ्यायची, अभ्यास नाही करायचा. बाकीचा अभ्यास सोडा हो, मी तुम्हाला आत्ता म्हणजे आज आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने विचारतो, बुद्ध आणि धम्म मराठीत आहे, व्यवस्थित शुद्ध चांगली आवृत्ती त्याची उपलब्ध आहे, त्याची ही प्रस्तावनेतले मी तुम्हाला हे सगळे मुद्दे सांगितले, हे तरी कोणी वाचतंय का? म्हणजे आमची अशी अवस्था होऊन गेलेली की जे बाबासाहेब समन्वयवादी होते, ज्यांनी ज्ञानेश्वरांची ओवी वापरली, ज्यांनी तुकारामाचा अभंग वापरला, कनिष्कांनी धम्मसंगती ही संस्कृतमध्ये विवेचन कशी करून सांगितलेली आहे त्याचं सगळं हे बाबासाहेब मेन्शन करतायत. यशोधरा गौतम बुद्धांना काय सांगते आहे, जो एका अर्थाने उपदेश आहे मोठा, खरं तर फार मोठा मार्ग, म्हणजे सगळा मार्गच तिने दाखवला बुद्धांना असं म्हणता येऊ शकेल. आणि हे आम्ही काहीच पाहायला तयार नाहीत. म्हणजे स्त्रियांची भूमिका तेव्हा काय असायची ह्याच्यावरती याचा प्रकाश पडतो, तेव्हा लोकशाहीची मुळं कशी होती ह्याच्यावरती प्रकाश पडतो, तेव्हा आपल्याकडच्या सनातन संस्कृतीमध्ये वसुधैव कुटुंबकमचा अर्थ गौतम बुद्धांना कसा झाला आणि सकल मानवजातीचं कल्याण म्हणलेलं आहे, भारतवर्षाचं कल्याण म्हणलेलं नाहीये, राज्याचं म्हणलेलं नाही, कुटुंबाचं म्हणलेलं नाहीये, रोहिणी नदीच्या खोऱ्यातल्या लोकांचं म्हणलेलं नाहीये. हे लक्षात न घेता आपण ज्या पद्धतीनं आज आकांडव तांडव करतो, या सगळ्यावरची आज भीम जयंतीच्या निमित्तानं असलेली ही लिहिलेली उसंतवाणी. निळ्या आभाळाचा गाऊया पाळणा, निळ्या आभाळाचा गाऊया पाळणा, पाळण्यात तान्हा भीमराव. निळ्या आभाळाचे गाऊ गीत आज कानावर गाज थोरवीची. निळ्या आभाळाने दिले आत्मभान गौरवाचे गान त्याच्यासाठी. निळ्या आभाळाने दाखवली दिशा पालटली दशा आयुष्याची. निळ्या आभाळाने सांगितली युक्ती संघटन शक्ती जागविली. निळ्या आभाळाच्या पदराची छाया उपेक्षिता माया जोजविते. निळ्या आभाळाने शिकविला मंत्र समता स्वातंत्र्य कांत म्हणे, समता स्वातंत्र्य कांत म्हणे. बाबासाहेबांची जयंती का म्हणून फक्त बुद्धांनी नवबुद्धांनी साजरी करायची, दलितांनी साजरी करायची, काय लावले? व्यापक आपल्याला करायचं सोडून आपण संकुचित का करतो? माझ्या घराच्या बाबांच्या बैठकीमध्ये वकील आहेत ते, फार मोठा हा आंबेडकरांचा फोटो लावलेला आहे. त्यांच्या एका मित्रांनी त्यांना एकदा विचारलं की कसं काय तू, म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की ब्राह्मणाच्या घरात आंबेडकरांचा फोटो कसं काय. त्यांना ते चहा पाणी वगैरे देण्यासाठी मी जात होतो आणि आदल्या खोलीत उमऱ्यापाशीच थांबलो की बाबा काय उत्तर देतात. मला असं वाटलं की ते बाकीच्यांसारखं सांगतील की ते सामाजिक चळवळीमध्ये वावरत होते तेव्हा आपण दलितांना कसं जवळ केलं पाहिजे वगैरे, जी पोपटपंची भाषा असते ना. पण बाबांनी दिलेलं उत्तर फार मोठं आणि व्यापक होतं. माझे वडील त्यांच्या मित्राला असं म्हणाले की मी वकिली व्यवसायातला आहे आणि आमच्या व्यवसायातला हा सगळ्यात बुद्धिमान पुरुष आहे. आम्ही सगळे त्याचे वारसा चालवतो आहोत वकिलीचा, त्याच्यामुळे आमच्यासाठी त्याचं योगदान सगळ्यात मोठं आहे. त्याच्यामुळे अशा सत्पुरुषाचा फोटो नाही लावणार तर कोणाचा लावला? मला हे फार महत्त्वाचं वाटलं.
दलितांचे कैवारी म्हणून बाबासाहेबांचा फोटो लावण्याच्या पेक्षाही जास्त हा बुद्धिमान माणूस आहे, माझ्या क्षेत्रातला मोठा माणूस आहे आणि कायद्याचं इतकं मोठं, मी स्वतः कायद्याचा हे आहे, तर मला त्याचा फोटो लावणं तशा अर्थाने माझं नैतिक कर्तव्य आहे. ही भूमिका जास्त व्यापक, जास्त संयुक्तिक आणि जास्त मोठी आहे. आपण त्यांना संकुचित करून टाकलं, आपण त्यांना फक्त दलितांपुरतं समजलं आणि ही जयंती म्हणजे आता दलितांनी करावी, आपला काही संबंध नाही. ही जी वृत्ती आहे ती मला तशा अर्थाने फार आक्षेपार्ह वाटते. त्यांचं बोलणं ऐकल्याच्या नंतर, ही कथा समजून घेतल्याच्या नंतर, माझ्या मुलींना आवर्जून जेव्हा आज बाबासाहेबांचा फोटो पुसून काढला आणि त्याला स्वतःहून जाऊन एक हार आणून घातला, मला खूप चांगलं वाटलं की ती तिच्या आजोबाचा उदारमतवादी असा वारसा आपल्या स्वतःच्या बुद्धीचा निकष लावून जी आता कायद्याची पदवीधर होण्याच्यासाठी ती परीक्षा उत्तीर्ण झालेली आहे, ती स्वतः त्या ह्याच्यामध्ये आहे आणि तिला असं वाटलं की हा आपला वारसा आहे आणि आपल्याला चालवायचा. ही खूप मोठी गोष्ट. तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा भीम जयंतीच्या शुभेच्छा. बाबासाहेबांना दलितांपुरतं मर्यादित न करता व्यापक अर्थाने ज्ञानसूर्य, प्रज्ञासूर्य म्हणून आपण त्यांचा स्वीकार करूयात. त्यांचा जे काही त्यांनी मांडणी करून ठेवलेली आहे त्याची चिकित्सकपणे त्याचा अभ्यास करूयात. त्यांच्याही मर्यादा दाखवून देऊयात जे स्वतः बाबासाहेबांनी सांगितलेलं होतं. घटना तयार झाल्याच्या नंतर ती जाळणारा मी पहिला असेल, कारण की मला त्याच्यातल्या मर्यादा माहिती आहेत, हे म्हणणारे बाबासाहेबच होते. हे समजून न घेता आम्ही त्यांना पोथीबद्ध पद्धतीने अडकून टाकतो, ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.